वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी फक्त 14 दिव्यांचं दान आपल्या घरातील दुःख दारिद्र्य नाहीसे करू शकतात, आयुष्यातील नरक यातना मिटवू शकतात आणि जिवंतपणीच वैकुंठ प्राप्तीचा आनंद व्यक्तीला अनुभवता येऊ शकतो असं म्हणतात. कार्तिक पौर्णिमेच्या एक दिवस आधी साजरा होणारा हा उत्सव यंदा गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी आहे. या दिवशी गुरुवार असल्यानं या दिवसाचं महत्त्व अधिक पटींनी वाढलंय. तर ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून उपवासाचा संकल्प करावा. घरातील देवघर स्वच्छ करून पूजा करावी. भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान शिवाला अभिषेक करावा. मंत्रपठन करावे. या दिवशी 14 तेलाचे दिवे लावल्याने सर्व प्रकारच्या भीतीपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. शिवाय जीवनात नवीन ऊर्जा संचारते. तर घरातच 14 दिवे योग्य ठिकाणी लावावे. यापैकी एक दिवा पाण्याजवळ आवर्जून लावावा. याद्वारे व्यक्तीला शुभ परिणाम नक्कीच मिळू शकतात आणि इच्छा पूर्ण होण्यासही मदत मिळू शकते असं सांगितलं जातं.